नमस्कार. बऱ्याच दिवसांनी ही जी प्रिया असते ती एखाद्या बिझनेस एक्सपोजमध्ये गेलेली असते. तिथे आता महिपत आणि बरेच मोठे उद्योगपती आलेले असतात आणि त्याच दरम्यान तिथे आता आग्रहाखातर तिलाही तिथे थोडीफार दारू ही प्यावीच लागते. आणि अशातच आता शेवटी प्रिया एक पॅक घेते. तिचं कंट्रोल अजूनही असतं, पण शेवटी महिपतच्या रिक्वेस्टमुळे ती अजून एक पॅक घेते आणि मग ती डुलायला लागते. डुलता डुलता तिला आता अजून प्यावीशी वाटते आणि ती भरपूर पिते आणि त्यानंतर तिचा स्वतःवरील ताबा सुटतो. आणि एकदा का प्रियाचा स्वतःवरील ताबा सुटला का मात्र ती स्वतःच्या मनासारखं वागायला तयार होते. मात्र मागे कोणाची पर्वा करायची तिच्या मनात अजिबातच इच्छा नसते. आणि झालं तसंच बिझनेस एक्सपोजमध्ये थेट आता या प्रियाने जो काही गोंधळ घालायला सुरुवात केलेला असतो तो पाहता आता या सुभेदारांना तिला आवरणं कठीण जातं. तिथे असलेल्या अर्जुन, प्रताप, चैतन्य यांना मात्र आता एकच टेन्शन आलेलं असतं की कसं या प्रियाला आवरायचं. अशातच आपण पाहतोय आता अर्जुनने थेट अश्विनला फोन लावलेला असतो. अश्विन हॉस्पिटलमध्ये असतो. तो म्हणत असतो, काय रे दादा, का फोन केलास तू? त्यावर आता थेट या अश्विनला अर्जुनने सगळं काही सांगितलेलं असतं की तुझी बायको बिझनेस एक्सपोजमध्ये दारू पिऊन धिंगाणा घालते. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, काय झालंय काय हिला, एवढी का ही आनंद साजरा करण्याचा प्रयत्न करते? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, तो विचार नंतर कर, आधी ये इकडं आणि हिचं डोकं ठिकाणावर आण. त्यावर मात्र अश्विनने आता आपलं काम अर्धवट ठेवत ते तो हॉस्पिटलमधून थेट बाहेर पडलेला असतो आणि बिझनेस एक्सपोच्या ठिकाणी पोहोचलेला असतो. तिथं आल्यावर या प्रियाचा धिंगाणा तमाशा पाहून अश्विन स्वतःशी बोलत असतो, मला असं वाटतं हिला माझ्यापासून काडीमोड दिलेला पत्करेल, हिला आपल्या आयुष्यातून दूर केलं तर टेन्शनच निघून जाईल, असं आता अश्विन स्वतःशी बोलत असतो. आणि शेवटी त्याने आता प्रियाचा हात धरलेला असतो आणि तिला खेचत फरफटत त्या बिझनेस एक्सपोमधून बाहेर आणलेलं असतं. प्रिया म्हणत असते, अश्विन काय चाललंय तुझं, काय असं वागतोयस तू, तुला माझा आनंद बघवत नाहीये का? सोड माझा हात, मला तिथे जाऊन डान्स करायचा आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, डोकं फिरलंय का तुझं, लग्न झालंय तुझं, तुझी लाज तर जाते, त्याबरोबर आमचीही जाते. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया म्हणत असते, लाज कशी जाईल, मी लाज जायला केलंय काय? अशातच आता अश्विन म्हणत असतो, अगं बघ तुझा तोंडावर नियंत्रण नाहीये, काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का?
एवढं पिणं योग्य नाही, चल आताच्या आत्ता इथून घरी चल. त्यावर आता या प्रियाने अश्विनचे हात झटकत म्हटलेलं असतं, माझं आयुष्य आहे, कसं जगायचं मी बघेन, तू माझ्यामध्ये जर काही करायचा प्रयत्न केला तर मी थेट पोलिसात कंप्लेंट करीन. हे वाक्य ऐकल्यावर अश्विन म्हणत असतो, म्हणजे तू मला आता पोलिसाची धमकी देतेस? त्यावर आता प्रिया म्हणत असते, नाही धमकी नाही देत आहे, इशारा देते, मध्ये मध्ये करू नकोस जा. आणि अशातच अश्विनने आता अर्जुनला म्हटलेलं असतं, दादा I am so sorry, हिच्या नादी लागणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्यासारखं आहे, करू दे हिला काय करायचं ते. स्वतः जेव्हा लोक हिच्या तोंडात शेण घालतील ना तेव्हा तिला कळेल तिने काय केलंय ते. असं म्हणून आता तिथून अश्विन निघून गेलेला असतो. अशातच आता अर्जुन स्वतःशी बोलत असतो, या अश्विनला काही करता आलं नाही, मी तरी काय करू शकतो, मी तर हिला हात लावू शकत नाही. असं म्हटल्यावर तिथे आलेले प्रताप म्हणत असतात, अर्जुन तू काही करू शकत नाही हे मान्य आहे, पण घराचा प्रमुख, कुटुंब प्रमुख म्हटल्यावर मी काही करू शकतो ना. असं म्हणून आता थेट प्रतापने प्रियाचा हात धरत तिला आपल्या बाजूने वळवलेलं असतं आणि दोन सणसणीत थोबाडीत देऊन ठेवलेले असतात. प्रिया दोन सणसणीत थोबाडीत पडल्यावर थोडीफार शुद्धीवर येते आणि लगेचच ती बोलू लागते, बाबा बाबा काय करताय तुम्ही हे, का मारताय मला, सगळेच तर पितायत, सगळेच तर एन्जॉय करतायत. त्यावर आता प्रताप म्हणत असतात, अगं सगळेच पित असतील, सगळेच एन्जॉय करत असतील, पण तू जो नालायकपणा करतेस ना तो मात्र क्वचित लोक करतात. आता लक्षात ठेव, चांगल्या घरातील असूनही तुझ्या अंगात मात्र मस्ती आहेच. आणि अशातच आता शेवटी अश्विनच्या बायकोला प्रताप एवढं काही बोलत असतात की विचारून सोय नाही. शेवटी आता घरी आलेल्या या प्रियाला कल्पना म्हणत असते, काय गे दीडशाणी, तुला खूप मस्ती आली का? आज यांनी मला सगळं काही सांगितलं, कशी वागलीस तू, का अशी वागतेस ग? आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता प्रियाने थेट सगळ्यांची माफी मागण्याचा प्रयत्न केलेला असतो. ती म्हणत असते, चूक झाली माझ्याकडून, आज मी जे काही वागले ते दारूच्या नशेत बोलून गेले, मला खरंच तसं काही बोलायचं नव्हतं. त्यावर कल्पना म्हणत असते, डोकं फिरले तुझं, तुला समजवायला अश्विन आला होता त्यावेळेलाही तू त्याला हकलून दिलंस. लक्षात ठेव, चार चौघात तू ज्याप्रमाणे वागतेस ना ते पाहता असंच दिसतंय की तुला फक्त आणि फक्त पैशाची काळजी आहे, बाकी कसलीच नाही. आता एवढी तू विचार करतेस, जरा तरी बघ तुला कोण बोलतंय का?
त्यावर आता सायली म्हणत असते, अहो आई, हिला असं हलक्यात घेऊ नका. एकदा ना हिची चांगलीच खरमपट्टी करा. हिला ना आपल्याकडे आतमध्ये स्टोररूममध्ये ठेवलेला चाबूक आहे, त्या चाबकाने तिच्या पायावर वळ काढा, मगच ती लाईनीवर येईल बघा. हे वाक्य ऐकल्यावर आता शेवटी सायलीला फायनली प्रिया म्हणत असते, का का माझ्या वाईटावर उठलीस तू? तर आता सायली म्हणत असते, सगळ्यांच्या वाईटावर तू उठतेस, ते काम तुझं आहे, ते खातं तुझं आहे. मी फक्त समोरच्याला वाचवण्याचा प्रयत्न करते जेवढा जमेल तेवढा. आणि अशातच आपण पाहतोय मागून अश्विनने येत आता कल्पनाला असं म्हटलेलं असतं, mamma I am so sorry, मी मध्ये बोलत असेन पण मला एक सांगायचं आहे. मला आता या प्रियाबरोबर संसार करण्यात काडी मात्र इंटरेस्ट नाहीये. ही ज्याप्रमाणे लोकांसमोर बिहेवियर करते ना, त्यात हे दिसतं आहे की आपण तिला त्रास देतो, पण सगळ्यात जास्त त्रास आपल्याला हिच्याकडनं होतोय. आपण हिला वेळेतच आता तिला तिच्या घरी पाठवून द्यायला हवं. त्यावर मात्र प्रिया म्हणत असते, Ashwin I am so sorry, मी काही चुकीचं वागले असेल तर मला सांग. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, चुकीची तू नाही तर चुकीचे आम्ही आहोत जे तुला या घरात आणलं. आणि अशातच आता थेट कल्पनाला अश्विन म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता हिची बॅग भरून खाली आण, हिला आता बॅगेसकटच हाकलून देतो, मला या प्रियाची एकही वस्तू या घरात नकोय. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी चांगला निर्णय घेतलात तुम्ही, पण हरकत नाही, या प्रियालाही आता कळून चुकेल की आपण कधीही खोटं वागायचं नाही. आणि अशातच आता प्रिया स्वतःशी बोलत असते, हे म्हणणं तर खरं आहे की खोटं वागायचं नाही, पण खोटाशिवाय खरं जग पाहता येतं का? मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.